नमस्कार, पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जगद्गुरू श्री जांबुमुनी महाराज जयंतीनिमित्त व आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त मोची मादिगा मादगी मादरू महासंघ यांची पुणे शहरात पहिली शाखा पुण्यामध्ये ताडीवाला रोड येथे मादिगा एम फोर प्रदेशाध्यक्ष मारुत्यांना पंद्री व युवक राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश मयूर गायकवाड, मेहबूब नदाफ, झेड पी जगताप, गजानन चौधरी, अमित मोहिते यांच्या हस्ते शाखा बोर्डचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आलेल्या उपस्थित मान्यवरांना भारतीय संविधानाची प्रत देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन मानव आधार सामाजिक संघ संस्थापक अध्यक्ष दशरथ शेट्टी व महिला अध्यक्षा धनश्री शेट्टी यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रताप शिर्के यांनी केले.
समान आहे. प्रत्येकाला या देशामध्ये मताचा अधिकार दिलं आणि सन्मानाने जगायची संधी फक्त आपल्याला जर कुणी दिली असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले या भारतीय संविधानाने दिली. आज हे संविधान जर आपण पाहिलं तर ही जी जातीवादी शक्तीबद्दल मी जे बोलतोय हे संविधानाचे जे मूलभूत घटना आहेत त्याला कुठंतरी कमी करायचं किंवा त्याला बदल करायचा प्रयत्न करतायत. आज जर संविधान टिकला तर आपण सर्व या ठिकाणी टिकू. जर संविधान यांनी जर बहुमताच्या जोरावर जर याच्यामध्ये काय बदल करायचे प्रयत्न केले तर आपण या ठिकाणी टिकणार नाही. ज्या पद्धतीने आता ज्या ज्या समाजाची नावं इथं आहेत, म्हणजे ते मागासवर्गीय समाज असो, ओबीसी समाज असो, या समाजाला समान करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये आरक्षणाच्या माध्यमातून संधी दिली होती.
माझे माझा सलाम आहे. आणि आजचा हा कार्यक्रम मला असं वाटतं की प्रत्येक वर्षीच आमचे भाऊ हे करत असतात. मागच्या वर्षी देखील मला आठवतं कुठंतरी दूर मला कोणते तर कुठं होतं त्या प्रोग्राम, हां वानवडीला हा प्रोग्राम त्यांनी क्रिसमस नवीन वर्षाच्या या पिरियडमध्ये त्यांनी घेतला होता आणि त्याला पण खूप सुंदर असं त्यांचा मोठा प्रोग्राम होता तो आणि अतिशय छान असा त्यांना प्रतिसाद मिळाला होता. आणि खरोखर हा सगळे जे आहे हे समाजासाठी काम करणारे आहेत, जे समाजासाठी उपयोगी असतं जे काम असतं ते सगळं आपल्याला म्हणजे चांगलं काम असतं जे समाजाला जे उपयोगी असतो. आणि आजचा जो त्यांनी जो दिवस धरलेला आहे, त्यांचं जे जयंती आहे आणि त्यासाठी मी त्यांना खरोखर मनापासून शुभेच्छा देते. आणि मनापासून म्हणजे कसं की आता हे जे कॉन्स्टिट्यूशन ते ते देणार आहेत आणि त्याबद्दल देखील ते बोलतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खरोखर आपले शिल्पकार आहेत.
कॉन्स्टिट्यूशन त्यांनी स्वतः म्हणजे किती त्यांना देवपानी देवानी मी बोलते ही बुद्धी देणारा परमेश्वर आहे. आम्ही म्हणजे चर्चमध्ये जे आमचं निगडीत आहे, त्यामुळे त्या आज प्रेम, प्रीती आणि हे सगळं देवाशी जास्त आणि सगळं काही जे आहे जगामध्ये ते त्याच्याशीच निगडीत आहे. कारण कसं, जिथं प्रेम आहे, जिथं प्रीती आहे, तिथे ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी घडतात. प्रेमाशिवाय काही होऊ शकत नाही. आणि त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर देखील त्यांचं ह्या सगळ्या लोकांना
घेणं म्हणजे एक प्रोत्साहन देणं असा पण याचा अर्थ होतो, कारण प्रोत्साहन देणारे खूप कमी असतात, पाय खेचणारे बरेच जण असतात. म्हणून जसे आमचे माझे मोठे बंधू दशरथ भाऊ वेळोवेळी मला मार्गदर्शन करत असतात आणि जे खूप महत्त्वाचं असतं, कारण लहान आम्ही आहोत, आमच्या चुका होऊ शकतात, राजकारणात असणं, समाजामध्ये काम करत असताना चुका होत असतात, पण कोणतरी गाईड करणारं पाठीशी असणं महत्त्वाचं असतं. जरी राजकीय पक्ष वेगळे जरी असले पण माणुसकी आणि बंधुत्व हे हमेशा असतं पक्षाच्या पलीकडे जाऊन. तर बहुतेक मी हे गोष्ट दशरथ भाऊकडून मी शिकलो की पक्ष जरी असले तरी नातं जपणं आणि काम करत राहणं, समाजाला तुमच्याकडून काय फायदा होतो हेच महत्त्वाचं उद्दिष्ट तुमचं असलं पाहिजे. मग छोट्या मोठ्या कुठल्याही स्वरूपात तुम्ही फक्त मदत करत राहायची, समाजामध्ये काम करत राहणं एवढं एकच तुमचं ध्येय असलं पाहिजे. आणि अशा गोष्टींमुळं नक्कीच आम्ही डबल स्पीडने अजून काम करायला आम्हाला प्रेरणा मिळते. तर मी खरंच दशरथ भाऊंनी मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला, मी त्यांचा खूप खूप धन्यवाद देतो आणि असेच कार्यक्रम तुम्ही करत राहा अशी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.